अगं तुला सांगते.
नाही शिवले कातराच्या आधी 2 वर्ष ठेवली, आता कातरून वर्ष ठेवली.
आता शिवली. हो का, ऐक की कालचीच गोष्ट आहे. तिथं 80 रुपयाला साधं जंपर आहे आणि अस्तरचं जंपर 200 रुपयाला आहे. मग मी म्हणले, तू इथं 60 रुपयाला साधं शिवतेस आणि 100 रुपयाला, 80 रुपयाला अस्तरचं शिवतेस आणि म्हणून शिवून दे, 300 रुपये तिची माझे त्यांनी दिलं का मला?
50 रुपयाला शिवते ते साधं.
अरे कुठं?
इथं.
हा.
हं.
मग शिवून दी दोन
आई,
कसं हाय, जिथं शिवणारे जास्त झाले तिथं भाव कमी.
कमी. मग 50 रुपयाला म्हणताना आणली मी जंपर बी आणली होती.
बघ ना.
आणि माझी मला माझी
आता भंडाऱ्यामध्ये ही घर सोडलं की ब्युटी पार्लर, ती घर सोडलं की ब्युटी पार्लर, काहीच किंमत राहिली त्या ब्युटी पार्लर.
तर तिला रेखाला म्हणलं, बाई माझी मला बरं वाटणार ते कुठे शिवून माझी दिवाळी प्लीज पडल्यास बरं वाटणार त्याच्याला.
आता ती गुंजिटीची आत्या आहे का?
बरं वाटत नाही.
बरं वाटणार.
का झालं?
तुझी पोळीचे खाऊन हे पित्त ती डोकं दुखवते ती.
दुःख झालं आणि
म्हणून ती इथं द्या त्याला काय म्हणते त्याला?
तुम्ही खरंच कीर्तन वाजा ना?
त्याचे गोळा काय?
खरंच कीर्तन वाजा ना?
हो.
हं. का?
नाही जाणार आहो का म्हणजे?
अरे लता का आमंत्रण देऊन बसले कालच्यापासून.
हा.
आता का रात्रीच बोलवणार होती, मग का करला म्हणले मी, म्हणले ती ही बघणार बघू लागलो म्हणले मी पांढरं. मग बघ झालं बघायचं ती, मग पुन्हा फोन केली तर माझा गॅस 8:30ला.
मग चला मी बी कीर्तनाला येतो का?
हा, जायचं मी ते कीर्तनाला तू चौघं बी जायचं.
नग म्हणली ती.
तुम्ही मग झोप तिला मार झोपायचं.
आई पडू दे मला.
तारे बघत पडते.
काय तिने झोपतेला आपण बाहेरून लॉक करून झोपतो.
नको बाबा.
का?
तुला गेला कुठं जाईल का मग उघडून.
दार उघड आणि कुठे जाते आपण तिथे गेट लावल्यावर इथल्या थोडं ऐकायला तिने ऐका नाही डोक्या मारायला तिथं बसून काय ऐकाव तर देवाचं नामस्मरण.
जिथे मोबाईल मध्ये लावलं तर ऐक नाही का?
नवरा आमचं बाहेर बघतोय मोबाईल मध्ये ऐकायचं बघ संध्याकाळी मोबाईल मधलं ऐकायचं, पण तिथं ते टाळ मृदंग असते.
डिंग टांग डिंग. नाही.
हा?
पण त्या टाळ मृदंगासोबत ती कीर्तन करणार महाराज चांगलं पाहिजे.
हम्म.
नाहीतर येऊन उगं वाजवलेले पिदड्यावानी ती.
कीर्तन.
आता ही नाही का?
कीर्तन म्हणजे काय?
ती कीर्तन करणार कोण आहे हो?
कुठलं?
कुठलं?
सोन्याची माळ घालून येते बघ.
सोन्याची?
माळ घालून येते.
सोन्याची घालून येते.
हा? महाराज आहे बघा.
टीव्हीवर.
हा, टीव्हीवर बी येते. आपल्या गावात आलं बघा. पिदड्यावर बोलत नाही का?
ती काय त्याचं तर मला ऐकूच वाटत नाही.
सगळेजण
नुसतं कॉमेडी करतोय.
हा, समजलं का नाही कोणतं का असं मग ती महाराज, त्या महाराजानं ऐका.
आता त्याचं कीर्तनच ऐकू वाटत नाही त्याचं.
नाही, पण सगळ्या जणांना ते आजकाल जेवढे बी आहेत
त्याला आवडतंय ते.
त्याला नाही.
लय लोकाला आवडत.
लोकावाला लय आवडते आणि त्यानं कनी कीर्तन म्हाताऱ्या माणसाला समजावं ह्या उद्देशाने करत नाही.
कीर्तन ऐकावं महेश महाराजाचं.
म्हाताऱ्या मी आणि तरण्याचं उदाहरण देते.
तर उदाहरण तरण्यावाचं देते की समजावं. त्यानं सगळे उदाहरण तरण्याचे देते, म्हाताऱ्याचे देत नाही. म्हणून ती तरण्यावाला जास्त लय आवडते. हा, एक नंबर बोलला रे.
तरण्यावर टीकावा टीका.
हा.
तरण्यावर टीका करा.
काय तर आहे रे, डोक्यात आहे पण तोंडात येईना.
माझ्या बी इंदुरकर महाराज.
इंदुरकर नाही.
इंदुरकरच आहे. सर्च करून दाखवू का सांगा? तर त्या इंदुरकर महाराजानं किती लाख रुपये नुसतं साखरपुड्याला घातलं तुझ्या पोरीच्या.
किती तर लाख.
कित्तर लाख. तर सगळेजण हाका मारले इंदुरकर महाराजाला लाज वाटायला लागली, असं तसं. अरे बाबा, त्याने एकाच कीर्तनाचे कित्तर लाख रुपये घेते, त्याने काय उडवणार? मग सगळेजण त्याची कीर्तन दाखवू लागले. पैसे वगैरे खर्च करू नका लग्नावर पुरीच्या, असं तसं म्हणलेलं. अरे बाबा, तुम्ही कीर्तन नीट ऐकला का नाही म्हणलं दुसऱ्याने एका. तुम्ही त्याला सांगला, त्यानं पैसे खर्च करू नका कोणाला म्हणले, ज्याच्या पैसे पैसा नाही, ज्यानं कर्ज काढून काढते त्यांना स्वतःपाशी असलेले पैशातलं 4% बी पैसे घालाय नाही तिच्या पुरीच्या लग्नामध्ये. आणि आजकाल लोक कर्ज घेऊन पुरीचे लग्न लावले, त्यानं त्याच्यासाठी खूप जास्त खर्च करू नका. त्याच्यापाशी हाय पैसा, त्यानं लावणारच की म्हणजे असलेला पैसा लावले त्यानं, कर्ज घेऊन थोडीच लग्न करायला पुरीचं म्हण लाखो रुपये घेते म्हण कीर्तनावर.
थंड आहे का पाणी?
दिवस माळा की कशाला करा.
6 वाजले. अजून पण.
5:30.
पाहुणे सारा दिवस मारता.
आता लता काकू म्हणते, कधी आलास रे?
आता जास्त फोन करणार ये नाही.
शेंगा पेरली का तिने?
नाही.
दुसरी पेरली का? किती वेळ झाली पेरली ती?
कोण?
आमच्या पाच पाच सहा
असं असं शेंगा आल्या तर दुसरे.
दुसऱ्याच्या तवा पेरलेल्या लक्ष्मीच्या. हं. आमच्या आत्ता पेरायच्या.
पावसाळ्यात निघतात का?
आपल्या पावसाळ्यात निघतात.
पाऊस लागटल्यावर तर वापूनच बसत्याला.
पेरलं का काकूवानी?
हम्म.
काय वापते?
शेंगा.
शेंगा वापते.
हा, पेरलेल्या पाऊस पडलं का नाही काढली की वापते.
मला एक जम्पर दे.
हा.
तू.
हा.
आणि तू दुसरं शिवून घे.
हा.
नाही तर मला बी शिवून दे. कशा बघते.
तू तू दे मला झंपर ही.
अगं, फाटून गेलं. म्हणून तर मग
दुसरं दे पिशवीतलं मग.
पिशवीतलं दुसरं एकच आहे.
परवा मी शिवून दिली होती जंपर पिशवीतलं. दोघे आपले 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 गेलो. ही बी आता ही बी आणि
तुला देऊ का झंपर शिवल्यावर? हा.
मला वाटत होतं चार
नवीनच आहे. मी एकदा का दोनदाच लिवले.
होय.
लिवतीस?
बाया बसल्याच्या नंतर सगळ्या वयस्कर का बोलतेत की काय आणि की आज विचार करावा.
तुला राहू दे.
होय. आज ऐकावं म्हणलं.
तुला एक दिल ते बघ शिवल्याला.
होय.
हा.
ती तरी एकदा बी लिहिलं नव्हती.
ती तर चून टाकलेली आहे.
चून टाकली नाही.
हा.
चांगलं झंपर डिझाईनचं रेखानं शिवलेलं दिली हो तुला.
मग चून टाकलेली आहे काय?
चून टाकलेलं नाहीच द्यायला मी.
बसल्यावर बाया काय बोलतेत ही ऐकायसाठी मी बसलो होतो.
हा. हा.
आज मला काय बोलणं फिरते अख्ख्या जगामध्ये, पण येऊन जम्परवरच थांबलं.
काय? काय जम्पर?
ही तिसरी वेळेस आहे, डबल फिरून जम्परवर आला, फिरून जम्परवर येऊन आला.
कोण? हिनं.
तुम्ही.
मी कधी आले?
बोललं सुरुवातीला तुम्ही म्हणलं जम्परचा भाव तेवढा होता, मग मग पुन्हा तिकडं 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 कुठलं दुसरं बोललं काढलं.
नाही, मी आधी म्हणले जम्परचा भाव 80 रुपयाला साधं तिथं वाऱ्यात आणि 150 रुपये ते 200 रुपये जम्पराला.
अहो, हजारो रुपये घेऊन आलेत. जम्पराला शिवायला.
मग ऐक, तर मी म्हणले रे का तू शिवून दे दोन तीन जम्पर आणि 300 रुपये देऊ लागली त्यानं. 60 रुपये प्रमाणे 60 60 120 आणि 60 60 120, 300 देऊ लागले. आणि ह्याचा पदर एक शिवायचा 300 दे. आई बघ माय म्हणली, माझी मला दिवाळीतले पडल्यात शिवाची आणि माझी मला बरं वाटणार गेलं, कुठलं जम्पर आणि काय म्हणले, बरं वाटणार तिला. काय खाल्लं काही होऊ लागलं तिचं.
का झाले?
करुणात आजार आल्यापासून आणि ती लेकरू पोटात मेल्यापासून तेव्हापासून तिला आजारच आहे.
लेकरू मेल्यावर खाली करून ऑपरेशन केलं तेव्हा आजार का राहत?
खाली केलं, पुन्हा खाली केलं. आधी पोटात पाणी संपलं म्हणून एक 8.5 महिन्याचे लेकरू मेल्याला आणलं आम्ही इकडं.
8.5 महिन्याचं पोरगच होतं. आणि पुन्हा आणि बीपी वाढली, बीपी वाढली म्हणून ऑपरेशनच केली, पुन्हा 2-3 महिन्याचं खाली केलं.